लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, Flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नाही, नक्की शिवस्वराज्य यात्रेला आजचा हा चौथा दिवस आहे आणि सलग चौथ्या दिवशी जो प्रचंड प्रतिसाद हा शिवस्वराज्य यात्रेला मिळतो हे पाहता कोणतीही इव्हेंटबाजी नाही, कोणतीही फार मोठी ॲड एजन्सी इतर लोकांकडे जशी आहे तशी नाही, पण सर्वसामान्य नागरिकांनी हे मनात ठरवलेलं आहे, सर्वसामान्य जनतेने मनात ठरवलेलं आहे की हे महायुतीचं राज्यात असलेलं खोके सरकार हे हद्दपार करायचं हे जनतेने ठरवलं आणि त्यामुळे जनता महाविकास आघाडीच्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या, माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे.
आरक्षणाच्या मुद्द्यावरून पवार साहेबांना संपुष्टात आले. यांच्या मागे काही वेगळी
यामध्ये ही भूमिका आपण सातत्यानं स्पष्ट केलेली आहे. केंद्र सरकारकडे खरं तर जातीनिहाय जनगणनेची मागणी सगळेच विरोधी पक्ष सातत्यानं करतायत आणि हा अनेक समुदायांचा हा प्रश्न, अनेक समाजांचा हा प्रश्न आहे आणि ज्या ज्या समाजाला आवश्यक आहे त्या त्या समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे, प्रत्येकाची भूमिका आहे. आणि हे होत असताना केंद्र सरकारनं जर यामध्ये लवचिकता दाखवली, जातीनिहाय जनगणना केली तर हा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागेल, हीच आमची भूमिका.
प्रियाताई राष्ट्रवादीच्या अनेक पदाधिकाऱ्यांचे मोबाईल हॅक झालेले आहेत. काय याच्या पाठीमागे?
कसं आहे, चिन्ह चोरला, पक्ष चोरला, नेते चोरले, आमदार चोरले, म्हणजे एवढं सगळं हॅक झाल्यानंतर आता नुसता मोबाईल हॅक झाला आहे. त्यामुळे ऐकून ऐकून ऐकणार काय, त्यांच्याविषयी जो एक नाराजी आणि त्या नाराजीचा जो सूर आहे तेवढंच ऐकू जाईल, बाकी काय.
तुम्ही निवडून कशी येताय असं बघतो असं म्हणणाऱ्यांना आता संरक्षण घ्यावं लागतंय आणि त्यांचं जे काय आता वक्तव्य आहे ते म्हणजे त्यांचा सूर बदललाय.
नक्कीच हा सूर बदललेला हा कायम कानावर येतोय, परंतु सर्वसामान्य जनता ही फार सुज्ञ आहे. त्यातही महाराष्ट्राच्या जनतेला एका सुसंस्कृत राजकारणाची परंपरा लाभलेली आहे आणि त्यामुळे मला वाटतं जनतेनंच याचं उत्तर दिलेलं आहे की अशा पद्धतीचा मालकी हक्क जर कोणी गाजवत असेल, पण तुम्ही म्हणताय पूर्णपणे सूर बदलला तसं मला वाटत नाही, कारण परवा मी एक अत्यंत दुर्दैवी विधान ऐकलं की लाडकी बहीण योजना सुरू ठेवायची असेल तर आमच्या नावासमोरचं बटन दाबा. मला वाटतं हे प्रलोभन आहे, हे पुन्हा कुठेतरी दमदाटी आहे आणि ज्या योजनेचं अजून हेडच ओपन झालेलं नाही त्या योजनेची स्क्रुटिनी खरं तर विधानसभेच्या निवडणुकीनंतर करणार आहेत. त्यामुळे योजनेला आमचा अजिबात विरोध नाही, पण योजनेचं उद्दिष्ट अशा प्रकारच्या विधानांमधून समोर येत आहे.
लोकसभा निवडणुकीमध्ये संविधान बदलणार भाजप असा समज सगळीकडे होता, त्यामुळे त्यांना आता भाजप समर्थक
ही उपरती नाही, हे तात्पुरतं पांघरूण घालणं आहे. कारण संविधान धोक्यात आहे ही भूमिका किंवा ही गोष्ट भारतीय जनता पक्षाच्याच काही उमेदवारांनी लोकसभेच्या दरम्यान ही मांडली होती, मीडियासमोर सुद्धा आलेली गोष्ट आहे. त्यामुळे हा गैरसमज वगैरे पसरवण्यात आला असं नाही, परंतु आता विरोधी पक्ष सक्षम आहे. पण असं असताना सुद्धा जसं मी आत्ताही भाषणात म्हणालो त्या पद्धतीनं देशाची राष्ट्रपती पदाची निवडणूक अजून येणार आहे आणि राष्ट्रपती पदाची निवडणूक जोपर्यंत निर्धोकपणे पार पडत नाही, कारण गेल्या दहा वर्षाच्या काळामध्ये आपण ह्या सगळ्या परिस्थिती पाहिलेल्या आहेत, कशा पद्धतीनं भारतीय जनता पक्षानं नियम कायदे हे सगळे धाब्यावर बसवले, कामगार कायदे असतील, शेतकरी कायदे असतील, हे सगळे कायदे कशा पद्धतीने आणले जात आहेत. त्यामुळं अजूनही जनतेने डोळ्यात तेल घालून जागा राहण्याची गरज आहे. राष्ट्रपती पदाची निवडणूक जेव्हा पार पडेल आणि ते होण्यासाठी महाराष्ट्रातलं सरकार महाविकास आघाडीचं असणं गरजेचं आहे.
पण अशी यात्रा काढून काय हा मतदार परत त्यांच्याकडे वळेल असं वाटतंय?
कुठली
संविधान
महायुतीच्या कोणत्याही घटक पक्षाकडे मतदार नाही हे महायुतीला कळून चुकलेलं आहे. आणि मला वाटतं की हा एक पुन्हा एक फेक नॅरेटिव्ह किंवा अशा पद्धतीनं काहीतरी डॅमेज कंट्रोल करण्याचा हा त्यांचा प्रयत्न आहे. हा प्रत्येकाला अधिकार आहे, त्यामुळं यात्रा काढण्याचा हा प्रत्येकाला अधिकार आहे, प्रत्येकाने आपलं मत मांडणं गरजेचं आहे. परंतु एकीकडे संविधान बचाव म्हणायचं, मग किसान बचावचं काय झालं? जेव्हा किसान बचाव करायचा असेल तेव्हा निर्यात शुल्क माफ का नाही करत आहात तुम्ही आमच्या कांद्यावरचं? हा प्रश्न विचारावाच लागतो. सर्वसामान्य मध्यमवर्गीय सुद्धा त्यांना यात्रा काढल्यानंतर हा प्रश्न विचारणारच ना की आमच्या मेडिक्लेमवर तुम्ही अठरा टक्के जी एस टी का घेता, आमच्या लाईफ इन्शुरन्सवर तुम्ही अठरा टक्के जी एस टी का घेता? हे प्रश्न सगळे यांना विचारले जाणारच.
माहिती जिल्ह्यामध्ये ई डब्ल्यू एस आरक्षणाचा फायदा हा मुस्लिम तरुणांना जास्त झालेला आहे. त्यांच्या पोलीस भरतीची संख्या वाढलेली आहे. कुठेतरी जरांगेंवर मोहम्मद अली जिनाची उपमा दिली जरांगे.
काय काय
मोहम्मद अली जिनाची उपमा त्यांनी जरांगेंना दिली आहे.
हे बघा, प्रत्येकाच्या भूमिका काही वेगळ्या असतील, पण मनोज जरांगे पाटील अत्यंत निस्पृहपणे समाजासाठी लढणारा कार्यकर्ता, ही गोष्ट वस्तुस्थिती ही प्रत्येकानं मान्य करायला हवी. आणि या पद्धतीनं असं कुठले तरी पातळी सोडून या पद्धतीचा द्वेष वाढवणारी ही विधानं कुठल्याच राजकीय नेत्यानं करू नयेत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.